सैफवरील हल्ला प्रकरणामध्ये एक संशयित ताब्यात, 4 घरफोडीचे गुन्हे दाखल असलेल्या शाहिदची कसून चौकशी. सैफवरील हल्ला प्रकरणी आरोपीचं नवं सीसीटीव्ही समोर, हल्लेखोर इमारतीमध्ये जातानाचा व्हिडिओ तर सैफच्या पाठीतून काढलेला चाकूच्या तुकड्याचा फोटो सामच्या हाती. सैफ अली खानची प्रकृती आता उत्तम, आयसीयूमधून स्पेशल रूममध्ये हलवलं, कुठलाही धोका नसल्याची डॉक्टरांची माहिती. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीकडनं किंग खानच्या बंगल्याचीही रेकी, 14 जानेवारीला मन्नत बंगल्यामध्ये शिरण्याचा प्रयत्न केल्याची माहिती. बीडमध्ये 2 सख्ख्या भावांची हत्या, तिसरा भाऊ गंभीर जखमी, 4 संशयित पोलिसांच्या ताब्यात. पुणे नाशिक मार्गावर नारायण गावाजवळ भीषण अपघात, 9 जणांचा जागीच मृत्यू, मुख्यमंत्र्यांकडून मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत.